लोकसभा निवडणुकीत Jalgaon जिल्ह्यातील Jalgaon आणि रावेर या दोन्ही जागा लढवण्यास राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी असल्याचे पक्षाचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी आज Jalgaon तील बैठकीदरम्यान सांगितले. याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. मात्र दोन्ही जागा निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीला लागावे, जागांच्या चर्चेत गुंतून राहू नये असेही आवाहन यावेळी कार्यकर्त्यांना वळसे पाटील यांनी केले आहे. Jalgaon शहरातील पक्ष कार्यालयात पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधताना वळसे पाटील बोलत होते. या प्रसंगी आमदार सतीश पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, माजी खासदार ॲडव्होकेट वसंत मोरे, जिल्हाध्यक्ष कल्पना पाटील, महानगर अध्यक्ष नामदेव चौधरी आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकात सहा जागा आपल्या निवडून आणायच्या आहेत. इच्छुकांनी आतापासून तयारी सुरू करावी. माजी खूप झाले, आता नावापुढे विद्यमान येऊ द्या, असाही टोला यावेळी वळसे पाटील यांनी पदाधिकाऱ्यांना लगावला. आजच्या बैठकीसाठी आलेले अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी खाली बसले होते. वळसे पाटील बोलताना असे म्हणाले की आता खुर्चीवर बसण्याची वेळ आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निर्धार परिवर्तनाचा अशी हाक देणारी परिवर्तन यात्रा राज्यभरातून काढली जात आहे. अठरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता पहिली सभा चाळीसगाव येथे होणार असून पारोडा, Jalgaon शहर तसेच एकोणावीस रोजी चोपडा, जामनेर, मलकापूर आदी भागात परिवर्तन यात्रा येणार आहे. या यात्रेप्रसंगी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, छगन भुजबळ, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आदी नेत्यांची यावेळी उपस्थिती राहील, अशी माहिती वळसे पाटील यांनी दिली आहे.
त्याची प्रॉपर मग फ्लेक्सच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आणखीन ज्या ज्या साधनाच्या द्वारे आपल्याला प्रसिद्धी करता येईल. आणि त्याच्यामध्ये हे शिवसेना भाजपचं जे सरकार आहे हे कसं कुचकामी ठरलेलं आहे, याने दिलेली आश्वासनं कशी पूर्ण केली नाही आणि आता देश कसा अडचणीमध्ये किंवा गर्तेमध्ये चाललेला आहे. कदाचित त्याच्यामध्ये विषयावर बोलायचं म्हटलं तर आणखीन तासभर सुद्धा आमच्यातला प्रत्येक जण तास तासभर त्याच्यावर बोलू शकेल, तुम्ही त्याच्यावर तासभर बोलू शकाल. म्हणून मी काही विषयाला हात घालत नाही, डिटेलमध्ये त्याच्यामध्ये जात नाही आणि जनरल फक्त तुम्हाला सांगतो की आपल्याला या सरकारच्या विरोधात हा हल्लाबोल करायचा आहे आणि तो हल्लाबोल करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बिलकुल तयारीमध्ये राहिलं पाहिजे.